Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आमच्या आयुष्याला कशाची आली कमी, आमच्या आयुष्याला कशाची आली कमी, स्वतः स्वामी महाराजांनी घेतली आहे आमच्या आयुष्याची हमी. स्वतः स्वामी महाराजांनी घेतली आहे आमच्या आयुष्याची हमी. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे आणि आजचा स्वामी संदेश पुन्हा एकदा तुमच्यासाठी सादर करत आहे. स्वामी भक्त हो, स्वामी संदेश आपल्याला नेहमीच योग्य ती शिकवण देऊन जातात, त्यामुळे आजचाही स्वामी संदेश खूप सुंदर असाच असणार आहे आणि तुम्हाला आवडेल अशी देखील मला खात्री आहे. फक्त त्यासाठी नेहमीप्रमाणे एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर ज्या तीन माळा दिसत आहे त्यापैकी एक माळ तुमच्यासाठी निवडायची आहे आणि मग तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. बघा, आता माळ जर म्हटलं ना तर माळ त्यावर आपण स्वामींचं नामस्मरण करतो आणि आपल्या आणि स्वामींमधलं अंतर जे आहे ते अजूनच कमी होतं. म्हणूनच या माळेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता अशी माळ तुम्ही निवडली असेल तर ज्यांनी एक नंबरची माळ निवडली त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहे की अरे बाळा, आम्हाला ठाऊक आहे तुझी सध्या फार घुसमट होत आहे. आम्हाला ठाऊक आहे तुझी सध्या फार घुसमट होत आहे. सगळे फासे जणू तुझ्या बाजूने उलटेच पडत आहे. सगळे फासे जणू काही तुझ्या बाजूने उलटेच पडत आहे. या स्वार्थी जगात तुझ्यासारख्या निस्वार्थी मनुष्याची फक्त आणि फक्त फसवणूक होत आहे. अरे काट्यापेक्षाही जास्त शब्द टोचत आहे. अरे काट्यापेक्षाही जास्त शब्द टोचत आहे. तू चुकीचा नसूनही लोक तुला चुकीचं ठरवत आहे. तू चुकीचा नसूनही लोक तुला चुकीचं ठरवत आहे. तुला वाटायचं ना की ही सगळी तर आपलीच माणसं असतात. तुला नेहमी वाटायचं ना की ही सगळी तर आपलीच माणसं असतात, पण आता हळूहळू तुझ्या लक्षात येतंय की माणसं तर वेळेनुसार बदलत असतात. माणसं तर वेळेनुसार बदलत असतात. पण तू काळजी करू नकोस. जे तुझ्यासाठी वाईट होत आहे किंवा जे तुझ्यासाठी वाईट ठरणार आहे तेच मी तुझ्यापासून दूर करत आहे. मग ती माणसं असू दे किंवा दुसरं काही. आमच्या भक्तांच्या आयुष्यात अशा स्वार्थी लोकांना स्थानच नाही. म्हणूनच सांगतोय बाळा, अशा स्वार्थी लोकांमध्ये असं राहायचं जसं बत्तीस दातांमध्ये एकटी जीभ राहते. संपर्कात सगळ्यांच्या यायचं, पण हो, दबावाखाली मात्र कुणाच्याही यायचं नाही. दबावाखाली मात्र कुणाच्याही यायचं नाही. पण तरीही असं वाटतं की पाहिजे आयुष्यामध्ये असं कोणीतरी ज्याच्याशी आपण सगळं काही कधीही कुठेही कसंही बोलू शकतो, अगदी हक्काने.
समजवायला तर सगळेच जण येत असतात, पण आपल्याला समजून घेणारं देखील कोणीतरी असायला पाहिजे असं नेहमीच तुला वाटत असतं. आणि म्हणूनच तुला आम्ही हेच सांगतोय, अरे तुझ्यासाठी आम्ही आहोत, आमच्याकडे ये, आमच्याशी हितगुज साध, आमची मनापासून आठवण काढ आणि जेव्हा जेव्हा तू आमची आठवण काढणार आहे तेव्हा तेव्हा आम्ही तुझ्या कानामध्ये येऊन सांगून जाणार आहेत, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे. आता ज्यांनी दोन नंबरची माळ निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहे की अरे आज तू ज्यांच्यासाठी तुझ्या हातातलं काम सोडून जात आहे ना, उद्या त्यातले काही तुला गरज पडेल तेव्हा तुझ्यासाठी धावून येणार नाही. त्यातले काही जण जेव्हा तुला गरज पडेल तेव्हा तुझ्यासाठी धावून येणार नाही, तुला अंतर देणार आहे, तुझ्यावर हसणारही आहे. म्हणूनच सांगतोय, चुकीच्या लोकांच्या नादी लागू नको, त्यांचं समर्थन तर अजिबात करू नको. दुसऱ्यांना मदत आवर्जून करावी, दुसऱ्यांना मदत ही आवर्जून करावी, पण ज्याचा तुला वाईट अनुभव येतोय अशाच लोकांना जर तू पुन्हा पुन्हा संधी देतोय तर तुझ्यासारखा तूच मूर्ख. त्यामुळे जे जाताय त्यांना जाऊ दे, फक्त त्यांचा सहवास तुला हवा म्हणून तू जर त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत असशील, प्रत्येक चुका त्यांच्या तू पोटात घालत असशील तर अशा ठिकाणी तुझं नशीब किंवा तुझा देव काहीही करू शकत नाही, तुझी मदत करू शकत नाही. म्हणून जबरदस्तीच्या सहवासापेक्षा स्वाभिमानाचा एकटेपणा कधीही चांगला. स्वतःसाठी जग, आमच्यासाठी जग. आज तू लोकांना आवडतो, उद्या आवडशील की नाही हे देखील तुला ठाऊक नाही. कारण जोपर्यंत तू लोकांच्या अपेक्षा पूर्ण करतोय तोपर्यंत तू नेहमीच दुसऱ्यांना आवडणार आहे. परंतु जेव्हा जेव्हा तू त्यांचा अपेक्षा भंग करणार आहे तेव्हा तेव्हा तू आवडेनासा होणार आहे. आणि मग असं अपेक्षांच्या ओझ्याखालचं नातं फार कमकुवत, यापेक्षा तुझं माझं नातं कित्येक पटीने घट्ट आहे. आमची तुझ्याकडून काहीही अपेक्षा नाही. आमचं फक्त एवढं म्हणणं की तू आमचं नामस्मरण कर, आमच्या सानिध्यात राहा आणि आम्हाला विसरू नको. एवढं तरी करशील ना तू आमच्यासाठी? आणि जेव्हा आमचा भक्त आमच्यासाठी फक्त एवढं करतो, आमचं नामस्मरण करतो, आमच्या सानिध्यात राहतो, तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या भक्ताला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
आता ज्यांनी तीन नंबरची माळ निवडली त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहे की अरे कोणीसुद्धा तुझ्या पडत्या काळात तुझ्या मागे उभं राहणार नाही. कोणीसुद्धा तुझ्या पडत्या काळात तुझ्या मागे उभं राहणार नाही. उभं राहणार ते फक्त आणि फक्त आरशात उभा असणारा तो माणूस. उभा राहणार तो फक्त आणि फक्त आरशात उभा असणारा तो माणूस आणि त्या माणसाच्या हृदयातला तो परमात्मा. म्हणून त्या परमात्माचा विसर तुला कधी पडू देऊ नकोस. हा असा तो तसा असली कारणं सोडून दे, कारण ह्या स्वार्थी दुनियेत फक्त पैशाचं उत्तर पैसा. एक गोष्ट लक्षात घे, कुठलंही काम कमीपणाचं नाही, लाज वाटण्यासारखं नाही. जो माणूस कामाची लाज बाळगतो त्याच्याजवळ यश देखील यायला लाजत असतं. त्यामुळे कुठल्याही कामाला लाजू नको. फक्त जे काम करत असशील ते मात्र स्वतःच्या हिताचं असेल तसंच दुसऱ्यांच्याही हिताचं असावं एवढं मात्र बघ. अरे मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं म्हणतात ना, ते अगदी बरोबर आहे. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ते म्हणतात ना, ते अगदी बरोबर आहे. म्हणूनच ज्याच्याबरोबर ज्या गोष्टी घडतात त्यालाच त्या त्यामागचं सत्य माहीत असतं, त्यामागच्या वेदना माहीत असतात आणि त्या गोष्टी का घडल्या हे देखील फक्त त्यांना माहीत असतं. बाकीच्या लोकांना काहीही ठाऊक नसतं. तुझ्या देखील आयुष्यात तू काय केलंय, का केलं आणि लोकांनी तुला काय समजलं हे आम्ही जाणतो आणि तुझ्या अडचणी, तुझ्या समस्या ह्या लोकांना ठाऊक नाही, परंतु तुझ्या अडचणी, तुझ्या समस्या आम्ही जाणतो, कारण आमची नजर ही सदैव आमच्या भक्तांवर असते. अशा काळामध्ये लोक फक्त तुझ्याकडे येतील आणि तुला चार गोष्टी समजावून जातील, पण अशा परिस्थितीत तुला समजून घेणारं मात्र कोणीही असणार नाही. पण आमचं तसं नाही, आमचं मात्र तसं अजिबात नाही. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे, तुला समजून घेणार आहे आणि तुला समजावून देखील सांगणार आहे. फक्त तू एक काम कर, तुझे कर्म चांगले ठेव, तुझी नीतिमत्ता नेहमी साफ ठेव. वेळ काळ खूप ताकदवान आहे, वेळ काळ खूप ताकदवान आहे. कोळशाचा हिरा कधी बनवेल हे वेळच सांगू शकते आणि त्या हिऱ्याचा कोळसा कधी बनवायचं हे देखील फक्त आणि फक्त ती वेळ किंवा तो काळ सांगून जाणार आहे. म्हणून तू तुझी नीतिमत्ता साफ ठेव. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. स्वामी भक्त हो, आजचे तीनही स्वामी संदेश तुम्ही ऐकले असतील तर त्या तीनही संदेशमधून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळाली की या स्वार्थी जगामध्ये आपल्यासाठी कोणीही नाही, आपल्यासाठी फक्त आपण आणि आपले स्वामी महाराज. त्यामुळे या जगामध्ये वावरताना सगळ्यांशी चांगलं वागायचं, परंतु तरीही थोडंसं अंतर ठेवून राहायचं, कारण आपला गैरफायदा कोण आणि कधी घेईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याकडे असणारी निस्वार्थी व्यक्ती म्हणजे कोण, तर श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांच्या नामस्मरणामध्ये आपलं अख्खं आयुष्य घालवायचं आहे आणि आपलं कर्म करत राहायचं आहे. या जगाच्या पाठीवर कोणीही आपली फसवणूक करणार नाही आणि स्वामी महाराज तसं कधी होऊही देणार नाही. त्यामुळे या संदेशाचं पालन करा आणि तुमचं आयुष्य सुखकर करून घ्या. स्वामी संदेश कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.